हाय, नमस्कार and welcome back to my channel mostly fascinating. तर आजच्या लाईव्ह व्लॉगमध्ये मी आपण असं तीन झाडं बघणार आहेत जे सुंदर असे इंडोर प्लांट्स आहेत. त्यासोबतच या झाडांना वाढण्यासाठी मातीची गरज नाही, पूर्णपणे पाण्यामध्ये येऊ शकतील असे हे झाड आहेत. पाण्यामध्ये ॲज वेल ॲज मातीमध्ये, कुंडीमध्ये देखील आपण ही झाडं लावू शकतो. तर फक्त पाण्यामध्ये खूप छान ग्रो होतील अशी हे इंडोर प्लांट आहेत. इंडोर प्लांट म्हणजे आपण घरामध्ये लिव्हिंग रूम, लिव्हिंग एरिया, हॉलमध्ये किंवा ज्या ठिकाणी सावली येत नाही, घरात जर ऊन येत नसेल आपल्याला, तर बऱ्याच वेळेला काय होतं शहरामध्ये आपल्या गॅलरीमध्ये, बाल्कनीमध्ये, कुठंच घरामध्ये आपल्याला ऊन येत नाही आणि त्यामुळं कुठलं झाड लावावं किंवा कुठले झाड लावले म्हणजे ते व्यवस्थित टिकतील, ज्याला की उन्हाची गरज नसावी. तर असे हे आजचे तीन झाड आहेत. त्यामध्ये हे आहे रेड कॉंगो प्लांट. हे एक सुंदर असं इंडोर प्लांट आहे. त्यासोबतच हे आहे, याचं नाव आहे ॲरोहेड प्लांट म्हणतात त्याला, कारण की ॲरोहेड म्हणजे याचे जे आता याच्या पानांच्या आकारावरून याचं नाव आहे. बाण जसा दिसतो तसं याचं हे टोक दिसतं, एकदम टोकदार पान आहे. त्याच्या आकारामुळं याचं नाव असं आहे की ॲरोहेड प्लांट आहे हे. हे आपलं नॉर्मल मनी प्लांटचीच एक व्हरायटी आहे. पोथोस मनी प्लांट आपण जे असतं, आपण जे प्रत्येक घरोघरी पाहायला मिळतं मनी प्लांट, तर सेम त्यासारखंच हे झाड आहे. अगदी लो मेंटेनन्स आणि दिसायला एकदम कलर शेडिंग छान असते याची. तर हे फक्त पाण्यात आहे म्हणून याचे पानं छोटे छोटे आहेत, आता तुम्हाला दिसतं. आणि असं वेगवेगळ्या कलरमध्ये हे झाड आता पाण्यामध्ये लावले त्याच्यामुळे याची पानं छोटे छोटे राहिलेत. पण हे जर झाड कुंडीमध्ये लावलं तर ह्याची पानं खूप मोठी होऊ शकतात. म्हणजे मोठ्या साईजचं जो मनी प्लांटची आपण पानं बघतात तर तेवढी देखील याची पानं होऊ शकतात. हे आहे ॲरोहेड प्लांट. आणि त्यात तिसरं आपण प्लांट पाहत आहोत तर हे आहे बेबी टियर्स प्लांट. म्हणजे याचं कॉमन नाव आहे बेबी टियर्स, कारण की याची जी पानं आहेत ती एकदम छोटी छोटी आणि बेबी टियर्स म्हणजे एकदम थेंबासारखी अशी पानं आहे त्याची छोटी छोटी, त्यामुळे याला बेबी टियर्स म्हणतात. आपण म्हणजे मराठीमध्ये याला चिमणचारा देखील म्हणू शकतात, म्हणजे म्हणतात त्याला चिमणचारा देखील, कारण की एकदम छोटी छोटी अशी सुंदर हिरवीगार पानं दिसतात त्याची. आणि आता तुम्ही ते बघू शकता याला थोडासा गुलाबी गुलाबी रंगाचा मोहर आल्यासारखं, म्हणजे त्याला फुलं आल्यासारखे झालेत.
तर हे तिन्ही जे झाड आहेत छोटे छोटे, तर हे indoor plants आहेत आणि हे तिन्ही पण एकदम लो मेंटेनन्स आहेत. याला उन्हाची गरज नाही आणि याला मातीची देखील गरज नाही. आता कारण काय होतं, आपल्याला शहरामध्ये मातीचा देखील प्रॉब्लेम होतो झाडं लावायचं असताना. आणि हे पाण्यामध्ये असल्यामुळे याला जर आपण बाहेरगावी वगैरे कुठे जाणार असाल तुम्ही किंवा 8 दिवस जर घराच्या बाहेर राहत असू आपण, तर तेव्हा काळजी झाडांची घेणं अवघड होतं. तेव्हा मग असे हे पाण्यामध्ये जे झाडं टिकतात ते बेनिफिशियल राहतात, कारण की त्यांना 15 दिवसाला जरी याला पाणी दिलं या झाडाला तरी पण हे झाड छान येतं. आणि याचे तुम्ही पानं बघू शकता आणि शाईन बघू शकता. याची एकदम थिक असे पानं असतात आणि एकदम वेगळ्या प्रकारची शाईन असते आणि शेडिंग याला सुंदर येतं, कारण हे लाल रंगाचे देठ आणि त्यानंतर वर असं चॉकलेटी थोडंसं ग्रीनिश असे पानं याचे, एकदम जाड जाड पानं असतात त्याचे. आणि हे आता झाड मी फक्त पाण्यामध्ये वाढवलेलं तुम्हाला दाखवते मी. हे बघा, याला कुठल्याही प्रकारची माती आपण वापरली नाही आणि तुम्ही मुळ्या देखील बघू शकता किती छान ग्रो झालेले ते. हे झाड लावून जवळपास 6 महिने झालेत मला आणि हे बघा इतके ते मुळ्या ग्रो झाल्या त्याच्या भरपूर. आणि लावलं तेव्हा फक्त हे एक पान होतं. आता हे लावायची टेक्निक पण सोपी आहे अगदी. फक्त आपण जसं मनी प्लांट लावतो, मनी प्लांटच्या प्रत्येक नोडला जसं त्याला मुळ्या येतात, त्याच प्रकारे ह्याच्या पण प्रत्येक नोडला इथं मुळ्या आलेल्या दिसतात आपल्याला. जसं काही तुम्ही इथं पाहताय, प्रत्येक नोडला याला मुळ्या येतात आणि फक्त इथून जिथे मुळी आली आहे तो एक नोड घेऊन जरी आपण लावलं, याचा फाटा पाण्यात ठेवायचा, लावायचा म्हणजे काय नाही, याला फक्त एक छोटंसं, तर हे मी इथं सिरेमिकचं प्लांटर घेतलंय. एकदम छोटीशी भरणी आहे जी मी प्लांटर म्हणून यूज केली. इतकी छोट्या भरणीमध्ये याच्यातलं एक जवळपास 8 ते 15 दिवसाला पाणी चेंज केलं तर पाणी पण स्वच्छ राहील आणि झाड पण छान ग्रो होत राहील. आणि याला जेवढे काही न्यूट्रिशन्स पाहिजे असतात ते पाण्यामधून मिळतात. आणि घरामध्ये ठेवतो, पाण्यामध्ये ठेवतो, त्यामुळे याला दुसरं काही इन्फेक्शन वगैरे होत नाही आणि सुंदर असं ग्रो होतं. तर हे 6 मंथ्स ओल्ड झाड आहे, त्यामुळे माझं तरी असं मत आहे की प्लास्टिकचे जे आपण झाड ठेवतो घरामध्ये, लिव्हिंग एरियामध्ये, शोकेसमध्ये, तर त्यापेक्षा हे असे लिव्हिंग प्लांट जे की जास्त ग्रो पण होणार नाहीत. आणि हे जे रेड कॉंगो प्लांट आहे याच्यामधून ऑक्सिजन खूप जास्त प्रमाणामध्ये हे वातावरणामध्ये निर्माण करतं, त्यामुळे हे आणखीन त्यासाठी बेनिफिशियल आहे. भरपूर प्रमाणात ऑक्सिजन देतो हे झाड आपल्याला. आणि प्लास्टिकचं झाडं घरात ठेवण्यापेक्षा मग हे असे जिवंत झाडं घरात ठेवणं म्हणजे कधीही फायदेशीरच राहील. आणि आपण प्लास्टिकचं झाड निवडतो कशासाठी, कारण की आपल्याला घरात ग्रीनरी तरी पाहिजे असते, पण त्याची काळजी घेणं होत नाही. तर हे झाड त्यापैकीच एक आहे की ह्याला ग्रीनरी पण ऍड करणारे हे आपल्या लिव्हिंग रूम मध्ये, आणि ह्याला जास्त काळजी पण घेण्याची गरज नाही.
याला अतिशय कमी काळजी घेण्याची गरज आहे. काही याला फर्टिलायझर लागणार नाही किंवा काही नाही, कारण की याला मातीच नाही. हे फक्त हायड्रोपॉनिक प्लांट म्हणू शकतो आपण, फक्त पाण्यामध्ये येणारे झाडं. इथं आणखीन दोन झाडं आहेत जे मी पाण्यामध्येच लावलेत. जवळपास हे 6 महिने झाले हे झाड पाण्यामध्येच आहे. तर तुम्ही या दोन्ही झाडांच्या मुळ्या बघू शकतात, भरपूर मुळ्या आलेल्या आहेत त्याला. याची मुळं बघूनच लक्षात येतं की हे झाड किती छान ग्रो झाले पाण्यामध्ये सुद्धा. हे आहे बेबी टिअर्स प्लांट, तर तुम्ही बघू शकतात याचे छोटे छोटे पानं, एकदम हिरवा गर्द रंग, छान ब्युटी ऍड करताय आपल्या घरामध्ये. तुम्ही हे बेडरूम मध्ये ठेवू शकता, कुठल्याही कॉर्नरमध्ये घराच्या ठेवू शकता. जवळपास 15 दिवसांनी फक्त एकदा तुम्हाला याच्यामधील पाणी चेंज करायचे, कारण की तेवढं पाणी हे 15 दिवसामधून एवढं फक्त एक अर्ध इंच पाणी ॲब्झॉर्ब करेल आणि ऑक्सिजन तर हे देतच राहणार आहे. प्लास्टिकच्या प्लांटपेक्षा हे खूप चांगलं आहे. आणि हे जे आहे बेबी टिअर्स प्लांट, तर हे लावण्याची पद्धत देखील सोपी आहे, काही नाही, याचा फक्त एक फाटा घ्यायचा. तुम्ही ते बघू शकता. हे फक्त मी हे सुरुवातीला लावताना हा एक फांदी घेतलेली छोटीशी आणि ती पाण्यात ठेवलेली आणि त्याला या मुळ्या आल्यात. याला खूप जास्त काही वेगळी विशेष अशी काळजी घेण्याची गरज नाही. लो मेंटेनन्स, आळशी लोकांसाठी खूप चांगलं झाड आहे हे. जास्त काळजी आणि आळशी प्लस ज्यांना झाडांची आवड आहे अशा लोकांसाठी, कारण की याला मातीमध्ये आपण कुंडीमध्ये जेव्हा झाडं लावतो तेव्हा त्याची काळजी घ्यावी लागते थोडी याच्यापेक्षा जास्त. आणि हे छान येतंय. या दोन्हीपेक्षा पण हे झाड खूप छान ग्रो झाले पाण्यामध्ये आणि दिसायला पण हे खूप सुंदर दिसते. असं लांबून जर बघितलं ना तर हे तुम्हाला प्लास्टिकचं प्लांट जसं शाईन करतं ना, अगदी प्लास्टिकचं, हे खरं प्लांट आहे की प्लास्टिकचं हे कन्फ्युज होतं याच्या जवळ येईपर्यंत, इतकं सुंदर दिसतंय हे. याचा रंगाचं शेड आणि हे याच्या पानांचा शेड. तर हा रेड कॉंगो प्लांट आहे हा. हे बेबी टिअर्स प्लांट आहे आणि हा ॲरोहेड प्लांट आहे. हे देखील हे कुंडीमध्ये पण खूप छान ग्रो होतो. अगेन हे पण असंच आहे, मनी प्लांट जसं आहे same as like money plant. हे बघा, मनी प्लांट सारखंच आहे की इथे प्रत्येक नोडला याला नवीन मुळा येतात. तुम्ही इथे बघू शकता, तिथे एक जो नोड आहे म्हणजे काय आपण पेर म्हणतात मराठीमध्ये, पण एक नोड आपल्याला समजू शकतं. तिथे एक नवीन मुळ्या येतात. इथून जरी कट करून हा लावला तर हे झाड येतं, किंवा तिथून खालची जरी फांदी कट करून लावली तरी हे झाड नव्यानं ग्रो होतं. आता इथं आलेले आहेत, तुम्हाला दाखवते मी. हे पाण्यात ठेवले ना तरी पण ह्याला प्रत्येक नोडला इथं एक नवीन नवीन पानं येत राहत. आणि हे झाड पूर्ण हे फांदी जी आहे ना ती पूर्ण पाण्यात होती, पाण्यामध्ये छान येऊ शकते. आता ही मी सध्या मातीमध्ये लावली ग्रीन टर्टल वाईन. आता ही मी सध्या मातीमध्ये लावली ग्रीन टर्टल वाईन, पण ही पाण्यामध्ये देखील, जसं की आपण हे 2-3 प्लांट लावलेत पाण्यामध्ये फक्त ठेवलेले आहेत, तर याच्याप्रमाणेच याच्यासारखंच हे ग्रीन टर्टल वाईन देखील मी फक्त असं पाण्यामध्ये जरी ठेवलं तरी हे देखील हे छान ग्रो होणार आहे. हे चारही प्लांट इंडोर प्लांट म्हणून घरात ठेवण्यासाठी बेडरूममध्ये, हॉलमध्ये किंवा किचनमध्ये तुम्हाला जर थोडं ग्रीनरी ऍड करायची असेल तर किचनमध्ये देखील हे छान दिसतात. त्याच्यासाठी तुम्ही नर्सरीमध्ये जर गेलो ना तुम्ही हे जर प्लांट घ्यायचं म्हटलं रेड कॉंगो प्लांट, तर तुम्हाला 100-150 रुपयांना हे ग्रीन कॉंगो प्लांट मिळेल. पण एक तुमच्यासाठी ट्रिक सांगते की हे उगवणं अतिशय सोपं आहे. तुम्हाला हे कुठेही जरी दिसलं ना कोणाच्याही घरी तुमच्या फ्रेंड्स फॅमिलीमध्ये, तर तुम्ही याची फक्त एक छोटीशी फांदी घेऊन या आणि ती तुमच्या घरी येऊन पाण्यात ठेवा. बस तुम्हाला एवढंच करायचंय आणि ते झाड आपोआप वाढत राहील. त्याच्यामधले फक्त तुम्हाला एक 15 दिवसांनी त्याच्यामधील पाणी चेंज करायचे, पाणी बदलत राहायचे. आणि नाही बदललं तरी काही हरकत नाही, पण बदलत राहिलं तर त्याच्यातील पाण्यातले न्यूट्रिशन संपलेले असतात. आणि सेम जसं हे रेड कॉंगो प्लांट आहे, ह्या चारही झाडांमधलं हे माझं सगळ्यात फेवरेट आहे खरं म्हणजे, कारण याची पानं आणि हे ते खूपच सुंदर दिसते. आणि सेम हे बेबी टिअर्स प्लांट पण तसंच लावू शकतात, फक्त फांदी तोडून घ्यायची आणि पाण्यात ठेवून द्यायची. तर हे अशा प्रकारे तुम्ही जर इंडोर प्लांट्स पाहत असाल तर हे चार झाडं जे आहेत ते तुम्ही नक्कीच लावू शकतात. सगळ्यात स्ट्रॉंगली रिकमेंड करेल मी हे रेड कॉंगो प्लांट, हे तुम्ही नक्कीच लावा. तुम्ही मातीमध्ये लावू शकता किंवा पाण्यामध्ये लावू शकता, कुठलंही झाड लावा, कारण ह्याच्यातून ऑक्सिजनचं पण प्रमाण खूप जास्त असतं ह्या झाडामधून. जसं की रबर प्लांटमधून ऑक्सिजन जास्त प्रमाणात मिळतो, त्याच प्रकारे या प्लांटमधून, आणि रबर प्लांटचे जसे पानं असतात ना जाडसर, तसे त्याचे पण पानं असतात. आणि शिवाय लो मेंटेनन्स आहे. तर आजचा हा आपला लाईव्ह व्हिडिओ कसा वाटला, आवडला असेल तर एक मिनिट, इकडे सूर्य मावळतोय.
तर आजचा हा लाईव्ह व्हिडिओ आपला कसा वाटला, आवडला असेल, व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला असेल. मी या तिन्ही झाडांबद्दल सांगितले कारण की हे खूप लो मेंटेनन्स आहेत आणि आपला एक कॉमन प्रॉब्लेम असतो की आपल्याला मेंटेनन्स करणं होत नाही, माती मिळत नाही, सूर्यप्रकाश मिळत नाही शहरामध्ये, तेव्हा मग कुठले झाडं घ्यायचे? कारण की प्रत्येक आपण ऐकलेलं असतं की मातीमध्ये झाडं छान येतात, सूर्यप्रकाशात झाडं छान येतात. याला फक्त फ्रेश लाईट लागते आणि फ्रेश लाईट जरी नसेल तरी देखील हे आपलं बल्बचे जे लाईट असतं त्याच्या म्हणजे इनडिरेक्ट सनलाईटमध्ये देखील हे येतं. हे झाड डायरेक्ट सनलाईट लागत नाही, फक्त इनडिरेक्ट सूर्य म्हणजे स्वच्छ स्वच्छ प्रकाश लागतो याला, फक्त सूर्यप्रकाशाची गरज नाही. तर आजचा हा लाईव्ह व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, आवडला असेल तर आपल्या Mostly fascinating या माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण की मी रोज अशा नवीन नवीन झाडांबद्दल माहिती देणारे व्हिडिओ घेऊन येत असते. आणि कमेंट करून कळवा कसा वाटला आजचा व्हिडिओ. तर पुन्हा एकदा सांगते, जे आत्ता जॉईन झाले त्यांच्यासाठी, हे आहे ॲरोहेड प्लांट, हे आहे बेबी टिअर्स प्लांट, हे आहे रेड कॉंगो प्लांट आणि ही आहे ग्रीन टर्टल वाईन. तर हे चारही प्लांट जे आहेत ते आहेत इंडोअर प्लांट, ज्यांना की सूर्यप्रकाश आणि सूर्यप्रकाशाची गरज नाही, जे सावलीमध्ये छान येतात असे. आणि हे पाण्यामध्ये देखील येतात, हायड्रोपोनिक प्लांट देखील आहेत, म्हणजे हे मातीमध्ये देखील छान येतात, शिवाय त्याचबरोबर हे पाण्यात फक्त फक्त पाण्यामध्ये देखील छान येतात. तर तुम्ही पाहू शकता, जसं मी इथं हे पाण्यात लावलेलं आहे झाड आणि त्याला मुळ्या बघू शकता तुम्ही खालच्या याच्या. हे जे नवीन ऍड झाले होते आता लाईव्हला त्यांच्यासाठी सांगते. थांबूया आपण इथं. Thank you so much शेवटपर्यंत बघितल्यासाठी. सगळ्यांनी झाडं लावत राहा, झाडांचा आनंद घेत राहा. Happy gardening. Thank you so much.